छत्रपती संभाजीनगरमधील पाणी प्रश्नावरून अजित पवारांनी व्यक्त केली नाराजी. इतके दिवस झाले पिण्याचे पाणी मिळत नाही, ही शोकांतिका, अजित पवारांचं वक्तव्य. पालकमंत्रीपदाचा निर्णय फडणवीस, शिंदे आणि अजित पवार घेतील, पालकमंत्रीपदावरून आदिती तटकरे यांची प्रतिक्रिया. एखाद्याने म्हटलं तर ते संपूर्ण शिवसेनेचं म्हणणं नसतं, सुनील तटकरेंबाबत गोगावलेंनी केलेल्या वक्तव्यावर अजित पवारांची प्रतिक्रिया. तर काही जण आधी बोलतात मग दिलगिरी व्यक्त करतात, अजित पवारांचं वक्तव्य. आता झेंडावंदन करतोय, हळूहळू पुढे जाऊ, नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या प्रश्नावर गिरीश महाजनांचं उत्तर. तर पालकमंत्रीपदाबाबतचा वरिष्ठांचा निर्णय मान्य असेल, महाजनांचं वक्तव्य. मुंबई महानगरपालिकेची हंडी आम्हीच फोडणार, गिरगावात झळकला राज आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्रित फोटो असलेला बॅनर. विजय मिळवल्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंकडे जायचं, ठाकरेंच्या बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांचं वक्तव्य. कंत्राटी मुलांना बेस्टमध्ये सामावून घेण्याची मागणी करणार. आपली बेस्ट बस आधी बीएमसीवर नंतर वर्षावर न्यायची, दोन्ही बंधू काहीतरी विचार करून एकत्र आलेत, बाळा नांदगावकर यांचं वक्तव्य. माजी मंत्री पद्माकर वळवी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ताकदीनं सामोरं जाणार. शरद पवारांच्या पक्षाचे नेते प्रशांत यादव भाजपमध्ये प्रवेश करणार. एकोणीस तारखेला मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार. आपल्याकडचे स्कायवॉक पाहून कोणी त्यांचा वापरही करत नाही. आपल्याकडील स्कायवॉकना नावं ठेवताना अजित पवारांकडून परदेशातील स्कायवॉकचं कौतुक.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.